थंडीमध्ये कसं मस्त अशा फ्रेश भाज्या भेटतात, त्यापैकी एक मटार. मटार एवढा स्वस्त झाला आहे ना, पण रोज रोज ह्या मटारचं करायचं तरी काय? तुमचंही असंच झालं असेल ना? तर चला आज मस्त मटारपासून छान झणझणीत अशी रेसिपी करूयात. काय आहे पुढे तुम्हाला कळेलच. मटारपासून त्याच त्याच भाज्या किंवा नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर आज नवीन स्टाईलमध्ये सिक्रेट मसाला घालून भरपूर अशा भन्नाट चवीचा पदार्थ करूयात. चला तर मग सकाळ सकाळी आहो गेले होते भाजी मंडईत आणि मंडईतून मस्त असा फ्रेश मटार आणला. तो मटार मी अर्धा किलो होता, तो सोलून स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे अर्धा किलो मटार घेतला आहे. आता आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तवा तापल्यानंतर ह्यामध्ये मी एक पळी तेल घातलं. तेल तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये मी 7 ते 8 मिरच्या मोडून टाकलेल्या आहेत. पराठा कसा झणझणीत खायला छान लागतो आणि आपल्याला मटार ठेचा पराठा करायचा आहे, त्यामुळे मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता कमी जास्त. ह्या मीडियम तिखटवाल्या 7 ते 8 मिरच्या मी घेतलेल्या आहेत. लसणाचे 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरचीला डाग पडेपर्यंत परतल्यानंतर लसणाच्या ह्या सगळ्या पाकळ्या यामध्ये मी घातल्या आणि छान असं 1 मिनिटभर परतवून घेतलं. लसूण, मिरची आणि जिरं छान तेलामध्ये परतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ना आता मटार घालायचा आहे. इथे 2 वाटी भरून मटार आहे. हे अर्धा किलो मटार सोलून एवढा झाला आहे. आता मटार टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर तव्यावर छान असा मटार भाजून घ्यायचा आहे. मिरचीला कसे पांढरे डाग पडून मिरची मऊ झाली आहे, त्याचप्रमाणे मटारही चांगले पांढरे डाग पडेपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. हे छान असं भाजून घेतलं ना मटार अगदी मऊ होतो आणि छान शिजलाही जातो आणि आपला ठेचाही खूप छान चवीला होतो बरं का. आता काय करायचं, यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे 1 चमचाभर इथं मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर परत परतवून घ्यायचं. हे बघा, हे छान असं 1 ते 2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे आता थंड होऊन द्यायचं. हे तव्यावरच असं थंड होऊन द्यायचं 1 ते 2 मिनिटं. तोपर्यंत आपण इथं पराठा करण्यासाठी गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. नेहमीच आपण चपातीला मळतो त्याच पद्धतीने फक्त आपल्याला थोडंसं मऊ करायचं आहे. कधी पण लक्षात ठेवा, पराठा कोणताही करताना आपल्याला पीठ ना असं मऊ ठेवायचं आहे. म्हणजे कसं पराठा लाटताना अजिबात फुटत नाही, फाटत नाही, व्यवस्थित सारण बरोबर सगळीकडे सगळ्या बाजूनी पसरलं जातं. जास्त आपल्याला घट्ट नाही किंवा जास्त सैलही पीठ ठेवायचं नाही, मऊ असं पीठ आपण नेहमी चपातीला करतो ना त्याच पद्धतीने. मग कसं मऊ पिठाबरोबर मऊ सारण व्यवस्थित काठोकाठ पसरलं जातं, नाहीतर पीठ घट्ट आणि हे मऊ सारण ना अजिबात व्यवस्थित पराठा होत नाही, चिकटला जातो आणि तो फाटतोही. आणि पराठा म्हणजे आपण हळूवार त्याला लाटतो, त्यामुळे पीठ ना व्यवस्थित लाटलं जातं, पसरलं जातं पराठ्यातल्या आतल्या सारणाबरोबर.
फुटत फाटत काहीच नाही पराठे. आणि जर घट्ट पीठ असेल ना, आतलं सारण कसंही असू द्यात, फाटला जातोच तो, कारण घट्ट पीठ असल्यामुळे आपण भरपूर त्याला प्रेशर देतो, त्यामुळे तो आतल्या सारणाबरोबर चिकटून बाहेर सारण येतं. भरपूर प्रेशर असल्यामुळे अजिबात तो लाटल्या व्यवस्थित जात नाही, त्यामुळे फाटतात फुटतात. त्यामुळे पराठ्याचं पीठ मळताना कधीही मऊ मळायचं. 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊन चवीनुसार मीठ घालून छान असं मी मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. चपातीचं मळतो त्याचप्रमाणे नेहमीच्या एक 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मगाशी मटार मिरची लसणाचं जे मिश्रण आहे ते थंड झालं आहे, ते यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरला फिरून बारीक असा ठेचा करून घ्यायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करायचं, म्हणजे कसं पराठा आपला फाटणार नाही. जाडबडं राहिलं तरी काही हरकत नाही, ते मऊच झालं आहे. आता आपला मटारचा ठेचा तयार झाला आहे. हा ठेचा तुम्ही गरमागरम भाकरी चपातीसोबतही खाऊ शकता असाच. त्याबद्दल तुम्हाला मी पुढे सांगेनच. आधी आपण रेसिपीकडे लक्ष देऊयात. मी तुम्हाला मिक्सरमध्ये कसं बारीक करून घेतलं ते दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यातही करू शकता. मगाशी बोलल्याप्रमाणे यात मस्त चव येण्यासाठी सिक्रेट मसाले आपण घरगुती वापरायचे आहेत, तर ते कोणते आहेत तुम्हाला दाखवत आहे मी. मिक्सरमधला सगळा ठेचा एका प्लेटमध्ये काढला. त्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 ते 3 मोठे चमचे धने पावडर. या सगळ्या मसाल्यांनी चव तर छान येणारच आहे. धने पावडर ना इथे आपल्याला 3 ते 4 चमचे वापरायचे आहेत. त्यामुळे आपला पराठा खमंग रुचकर तर होईलच, कारण धना पावडर घातल्यामुळे आपल्या सारणाला जो थोडाफार ओलावा आहे ना तोही निघून जाणार आहे. धना पावडर या सारणामध्ये पडल्यावर त्यातला पाण्याचा अंश सगळा खेचून घेते आणि छान मुरली जाते आणि ना हे सारण आपलं अजिबात ना ओलसर राहत नाही. मस्त पराठा करण्यासाठी परफेक्ट असं रेडी होतं. हे एक सिक्रेट आहे आपलं. छान असं हे कोरडं झाल्यामुळे आपल्या पराठ्याला अजिबात ओलावा देत नाही आणि पराठा चिकट होत नाही, पोळपाटाला चिकटणार नाही, व्यवस्थित सारण काटोकाट पसरलं जातं. हे पीठ तर आपलं छान असं मऊ झालं आहे. आता यातलाच एक गोळा घेणार आहे मी. पराठा तुम्हाला लहान मोठा चौकोनी त्रिकोणी कसा करायचा तसा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी आपला गोलच करत आहे, त्या पद्धतीने करायचं असलं तर तुम्हीही करा. जसं आपण पुरण भरतो ना त्याच पद्धतीने इथे हुंडा करून घ्यायचा आहे गोल. किंवा तुम्हाला तसं जमत नसेल ना असंच पोळपाटावर लाटून घ्या. त्याच्यामध्ये ना जेवढं सारण भरायचं आहे 2 चमचे मी सारण घातलं आहे. थोडंसं वरून पीठ भुरभुरून घेतलं म्हणजे कसं पराठा लाटताना कुठेही चिकटणार नाही, व्यवस्थित काटोकाट सारण व्यवस्थित आतून पसरलं जातं. आपण सगळं योग्यच पद्धतीने केलं आहे, अजिबात कुठेही चिकटणार नाही किंवा पराठा आपला फाटणार नाही. तरीही आपण ही ट्रिक किंवा ही प्रोसेस करायला काहीच हरकत नाही. आता या पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित दाबून एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे सारण बरोबर काटोकाट व्यवस्थित एकसारखं पसरलं जातं. पोळपाटाला खालच्या बाजूला थोडंसं पीठ भुरभुरून घेतलं आणि आता हे आपण हळूवार लाटायचं आहे.
प्रेशर अजिबात द्यायचं नाही, जेवढा अलगद लाटाल तेवढा आपला पराठा कधीच फुटणार नाही. आणि यासाठीच आपल्याला मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपण हळूवार जरी लाटलं तरी ते व्यवस्थित पसरलं जातं. जर या ठिकाणी घट्ट पीठ असलं तर आपण दाबून दाबून लाटल्यामुळे पूर्ण पराठा आपला फाटला असता. असं लाटणं सगळ्या बाजूनी फिरवत फिरवत लाटायचं, म्हणजे सारण व्यवस्थित अलगद असं सगळ्या बाजूनी काठोकाठ पसरलं जातं. हळूवारपणे वरच्यावर लाटणं फिरवायचं, आपोआप ते फिरलं जातं. यासाठीच आपल्याला परफेक्ट असं सारण आणि पीठ कसं मळायचं ही प्रोसेस तुम्हाला मी सांगितली आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जर फॉलो केलं ना, तुमचाही पराठा परफेक्ट होईल. पराठा लाटतानाच आपल्याला कळतो की तो अजिबात फाटणार नाही, फुटणार नाही. त्याच वेळेला व्यवस्थित आपला पराठा जेवढा लाटता येईल तेवढा व्यवस्थित पातळ असा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त आपल्याला जाडही नाही, मध्यम स्वरूपाचा असा पराठा लाटायचा. पराठा कसा जाडच जरा चांगला लागतो ना. आणि असे गुबगुबीत पराठा गरम गरम कुरकुरीत खुसखुशीत खायला खूप छान लागतात. दोन्ही बाजूनीही पराठा मी उलटून पलटून दाखवला आहे. दोन्ही बाजूनीही सारण व्यवस्थित परफेक्ट सगळ्या बाजूनी पसरलं आहे ना. थोडं जाडसर असाच मटार त्यामध्ये राहिलेला आहे तो दिसण्यात येतोय बघा. आणि असं असलं की खायलाही खूप छान लागतं. तवा छान तापल्यानंतर पराठा आपल्याला यामध्ये ठेवायचा आणि खरपूस असा परतवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा आहे पराठा आपल्याला. तवा तापल्यावर जेवढा मंद आचेवर ठेवून खरपूस पराठा तुम्ही परतवाल ना, त्या पराठ्याची चवच निराळी लागते. त्यामुळे मंद आचेवर दोन्ही बाजूनी छान असा खरपूस तुपाची धार सोडून पराठा परतवून घ्यायचा आहे. बघा दिसायला किती सुरेख आणि रंग बघा त्याचा. तुम्ही तेल, तूप, बटर काहीही याला लावू शकता. नाही लावलं तरी चालेल, डाएट जरी करत असाल तर असंच केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने मी सगळेच पराठे करून घेणार आहेत. आता दुसरा तुम्हाला मी दाखवणार आहे अनेकदा. हा झणझणीत खमंग असा पराठा ना पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. पराठ्याचा रंग बघा. लहान मुलांना टिफिनमध्ये ना बटर लावून किंवा दह्यासोबत दिलात ना, पोरं ना आवडीने खातील. टिफिनमध्ये एक घासही परत येणार नाही. मिरची फक्त थोडी कमी घाला, कारण आपण जेवढी मिरची घातली ना तेवढ्या प्रमाणात जर घातली ना ह्याच्यात जाणवत नाही. पण जास्त जर तिखट असेल ना, मुलं खाणार नसतील तर अजिबात मिरची जास्त घालू नका. तर मंडळी, हा नवीन चवीचा मस्त असा ठेचा पराठा कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. मटार ठेचा पराठा तुम्हाला जरा देखील आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि लाईकही करा. असे छान छान चवीचे नवीन नवीन पदार्थ मी शेअर करत असते, तर तुम्ही सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर तेही करून घ्या, म्हणजे तुमच्यापर्यंत रेसिपी नेहमीच माझी येत राहील आणि तुम्ही ती पाहावी अशी माझी खूप इच्छा आहे आणि मला खूप आनंदही होईल. रेसिपी पाहिल्यानंतर लाईक करा. त्याचबरोबर रेसिपी तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय, रेसिपी मी आज शेअर केली आहे तुमच्यापर्यंत ती पोहोचली का ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं. परत तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. बघा अशा पद्धतीने सगळे पराठे मी करून घेतलेले आहेत. पराठ्यांचा रंग बघा किती सुरेख दिसत आहे. घरभर सुगंध दरवळ आहे या पराठ्यांचा. तुम्ही हे पराठे खास करून सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवणासाठी कधीही करू शकता.
अगदी पोटभरीचा पदार्थ आहे, त्याचबरोबर पौष्टिक आहे आणि पाहुणे आल्यानंतर तर आवर्जून करा. एक घास खाल्ल्यानंतर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढी चव भारी आहे याची. आणि हो, जरा जास्तीचेच करा, म्हणजे पाहुणे ना खाल्ल्यानंतर पॅक करून नेल्याशिवाय राहणार नाहीत डब्यातून. आणि आपल्या पराठ्यांचं सिक्रेटही त्यांना सांगायला विसरू नका बरं. मंडळी, मला माहितीच आहे हा पराठा ना तुम्हाला जाम आवडलेला दिसतोय. आवडलाय ना? मग बघताय काय, लाईक करा. गरम गरम पराठा मस्त तव्यावरून काढला की डायरेक्ट ताटात घ्यायचा. दह्याबरोबर तर छानच लागतो. आणि जी चटणी आहे ना ती कढीपत्त्याची चटणी आहे, तीही रेसिपी मी शेअर केली आहे, नक्की पहा. आणि मस्त मिरचीचं झणझणीत चमचमीत असं लोणचं. एन्जॉय. धन्यवाद.